Nagar News twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
श्रीकृष्ण जन्मभूमी येथील संघर्ष न्यास समितीच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी हिंदुत्ववादी तरुण अमोल हुंबे यांची वर्णी. श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास महायज्ञ कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे व महाराष्ट्र राज्य संघटन महामंत्री विशालजी रोहनकर यांच्या हस्ते पार पडला. अहिल्यानगर शहरामध्ये हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी अमोल हुंबे यांची मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास महाराष्ट्र समितीच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी अमोल हुंबे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. राज्य संघटन महामंत्री विशाल रोहनकर यांनी निवडीची घोषणा केली. अमोल हुंबे यांनी हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून शहरामध्ये गोहत्या, धर्मांतरण तसेच लव जिहाद अशा विविध समस्यांवर कार्य केले. त्यांच्या या कार्याची दखल म्हणून आज श्रीकृष्ण जन्मभूमी येथील संघर्ष न्यास समितीच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी हिंदुत्ववादी तरुण अमोल हुंबे यांची वर्णी लागली आहे. त्यामुळे आता असे म्हणावे लागेल की आता अहिल्यानगरचा शंखनाद मथुरेत. श्री अमोल हुंबे पाटील यांनी श्रीकृष्ण जन्मभूमी निर्माण संकल्प कार्याचे रणशिंग फुंकले.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.